विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी आण्णाप्पा सतुबर यांची निवड. कार्याध्यक्षपदी डॉक्टर संतोष राठोड तर सचिवपदी प्रसाद गाजरे यांची निवड. विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी आण्णाप्पा सतुबर सर यांची निवड झाली. कार्याध्यक्ष पदावर डॉक्टर संतोष राठोड यांची तर उपाध्यक्ष पदावर स्वाती पुंजाळ, नागेश बिराजदार व किरण चव्हाण यांची तसेच सचिवपदी प्रसाद गाजरे यांची निवड करण्यात आली. ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील, विजय शाबादी, बाबुराव लद्दे यांच्या प्रमुख उपस्थितीत ट्रस्ट अध्यक्ष सुभाष चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली सदर बैठक पार पडली. प्रारंभी विजय शाबादी यांनी विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची पस्तीस वर्षाची प्रगतीची वाटचाल सांगितली. यावेळी विश्वस्त सदस्य डॉक्टर मल्लिकार्जुन तरनळी, श्याम धुरी, सचिन चव्हाण आदींनी मनोगत व्यक्त केले. मावळते अध्यक्ष महेश देवकर यांनी मागील वर्षाचा आढावा सादर केला. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे शिवशरण अण्णा पाटील, ॲडव्होकेट सोमेश वैद्य, युवराज राठोड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. प्रारंभी ट्रस्ट सचिव विश्वनाथ आमणे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. तसेच मंडळातर्फे कैलासवासी राजेश शाबादी यांच्या स्मरणार्थ कुमारी उज्ज्वला दफेदार या दिव्यांग विद्यार्थिनीस डीबीएम शिक्षणासाठी अकरा हजार रुपयांची मदत शाबादी परिवाराने दिल्याचे सांगितले. यावेळी निवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी अशोक भांजे, महेश गाडगे, सिद्धराया होर्लीकर आदी मान्यवर उपस्थित होते. खजिनदारपदी राचप्पा कटारे, मिरवणूक प्रमुखपदी बसवराज स्वामी, प्रमुख सल्लागारपदी पत्रकार प्रशांत जोशी, पद्माकर कुलकर्णी, उमेश कदम तर महिला समितीवर सुरेखा गुब्बूर, ज्योती गैगावकर, वैशाली माशाळ, मधुमती चाटे भोसले, मीना गायकवाड, सुजाता मित्रे यांची निवड करण्यात आली. तसेच सल्लागारपदी बेळुंगी बिराजदार, उमेश वळसंगी, मदन पोलके, डॉक्टर बसवराज बगले, मल्लीनाथ याळगी, सुनील भगवान, महेश देवकर, सचिन चव्हाण, पुरुषोत्तम साखरे, महेश गाडगे, शिवराज कांबळे, सचिन चौधरी, संदीप साळुके यांची निवड करण्यात आली. विजापूर रोड परिसरातील ऑलिम्पिक दर्जाचा जलतरण तलाव दुरुस्तीसाठी क्रीडा मंत्रालयाकडून निधी मिळवून जलतरण तलाव लवकर सुरू होण्यासाठी प्रयत्न करू, तसेच गणेशोत्सवात विविध उपक्रम राबवू अशी ग्वाही नूतन अध्यक्ष आण्णाप्पा सतुबर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.